Shri Swami Samarth मैत्रिणींनो, Jayraj vlogsमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. आपल्या यूट्यूब परिवाराचं, आपल्या यूट्यूब फॅमिलीचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. प्रत्येकजण मेहनत करत असतो. काही लोकांना कमी वेळात कमी मेहनत करून खूप मोठी सफलता भेटते आणि ते लोक लवकर श्रीमंत होतात. पण काही लोक अगदी खूप कष्ट करूनसुद्धा त्यांना यश हाती लागत नाही. अशा वेळी आपल्या हातून काही चुका होतात. त्या चुका झाल्यामुळे आपण प्रयत्न करूनसुद्धा आपण प्रसिद्धी, पैसा मिळवू शकत नाही. मग आपण असे म्हणतो की आपलं नशीबच खराब आहे. तर त्या आपल्याकडून ज्या चुका होतात त्या कोणत्या आहेत ते आपण बघूया. घरात खराब झालेल्या वस्तू या बाहेर काढून टाका, जसे की तुटलेले घड्याळ, फुटलेला आरसा किंवा इतरही काही भंगार असतील तर ते बाहेर काढा. संध्याकाळच्या वेळी काही वस्तू जर कोणी मागायला आले तर देऊ नका, जसं की तेल, मीठ, दूध, दही, झाडू, पैसे हे कोणीही मागायला आले तरीही देऊ नका. आपल्या घरातील झाडू हा कधीही उभा ठेवू नका, तो नेहमी आडवा करून ठेवावा व झाडू ठेवताना त्यावर कोणाची नजर जाणार नाही अशा पद्धतीने तो लपवून ठेवावा. जुना झालेला झाडू हा शनिवारी बदलावा. आपल्या घरात झाडू ठेवताना त्याचे तोंड हे दक्षिण दिशेला नसावे, कारण झाडू हे माता लक्ष्मीचे रूप आहे. घरात जर मीठ सांडले तर ते कोणाच्याही पायाखाली येऊ देऊ नका, ते मीठ भरून पाण्यात टाका. सूर्य मावळल्यानंतर इतर कोणताही कचरा हा बाहेर फेकून देऊ नका. बंद घड्याळ हे घरात लावू नका, त्याने आपल्या प्रगतीत अडथळे निर्माण होतात. माता लक्ष्मी आपल्या घरात यावी यासाठी रोज सकाळी घर पुसताना पाण्यात खडे मीठ टाकून फरशी पुसा. घराचा मुख्य दरवाजा व उंबरठा रोज स्वच्छ करावा व त्याची पूजा करावी. आपल्या घरातील देवघर हे ईशान्य दिशेला ठेवावे. शुक्रवारी माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी कनकधारा स्तोत्र, श्रीसूक्त, लक्ष्मी स्तोत्र पठण करा. आपल्या घरातील आई, बहीण, बायको, मुलगी यांचा आदर करावा. घरातील स्त्री जर आनंदी असेल तर आपल्या घरात सकारात्मकता येते. अशा पद्धतीने खूप साधे आणि सोपे उपाय करून आपण माता लक्ष्मीला प्रसन्न करू शकतो. माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.